755 कोटी रुपये अध्यक्ष महोदय वाटप झाले आहे. एक मिनिट, त्याचबरोबर 3300 कोटींची मागणी आलेली आहे. 755 वाटप झालेत. आता यामध्ये ती जी आता त्याच्यावर आपण ऐका ऐका, अरे आहे ना सुनील, अरे तुला अजून शेतीचं माहित नाही, थांब जरा.
नाही.
अध्यक्ष महोदय, यामध्ये 6800 कोटी जे रेग्युलर नुकसान झालंय, 6800 कोटी रुपये, त्यापैकी 6000 कोटीचं वाटप झालंय, 700-800 कोटीचं वाटप बाकी आहे, ते सुरू आहे. त्याचबरोबर 755 कोटी सततच्या पावसामुळे झालेलं नुकसान त्याचं वाटप झालंय. 3300 कोटीची अतिरिक्त मागणी आलेली आहे, त्याची वैधता तपासून त्याची कारवाई होईल. त्याचबरोबर जे अगोदरच्या सरकारने निर्णय घेतलेला 50,000 रुपयापर्यंत, दादा बरोबर आहे ना, रुपयापर्यंत देण्याचा जे रेग्युलर कर्ज फेड करत होते त्यांचा, ते पैसे देखील आपण सुरू केले आणि त्याच्यामधून जवळपास 4700 कोटीचं वाटप झालेलं आहे. 12 लाख लोकांना एकाच दिवशी 6,90,000 शेतकऱ्यांच्या खात्यात एका क्लिकवर 2,500 कोटी आपण कॅबिनेटमधून दिले, ते 2,500 कोटी एकाच दिवशी वाटप झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारे सरकार आहे. मागच्या वर्षी, एक मिनिट, मागच्या वर्षाचे आकडे अजितदादांना माहित आहेत, 5,800 कोटीचा आकडा या वेळेचा आपण जवळपास हा आकडा 12,000 कोटीपर्यंत जाणार आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या मागे आपण उभे आहोत, याचं वाटप झालंय, आणखी जे उर्वरित आहे ते होणार आहे.
विरोधी पक्षनेते.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आत्ता वेळेमध्ये परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान कर्जाचं, पीक कर्जाचं वेळेत परतफेड करणाऱ्यांना, तसंच पावसामुळं, सततच्या पावसामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं त्याच्याबद्दलचं आणि इतर नैसर्गिक संकटामुळं, ह्या तीन मुद्दे त्यांनी सांगितले.
15 मिनिट.
अध्यक्ष महोदय, 4700 कोटी रुपयाचं वाटप 50,000 रुपयाप्रमाणे काही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना झालं असं ते म्हणतायत. निश्चितपणेच मुख्यमंत्री म्हणतात म्हणजे झालंच असेल. पण मुख्यमंत्री महोदय, मला आपल्याला सभागृहाच्या ह्या चर्चेच्या निमित्तानं एक गोष्ट लक्षात आणून द्यायची, अजून फार मोठा वर्ग अजूनही वाटपापासून वंचित आहे.
त्याला आजच्या चर्चेच्या निमित्तानं आपण एक शब्द द्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, वेळेत परतफेड करणाऱ्यांना, की बाबा इतक्या तारखेच्या आतमध्ये आमचं सगळं वाटप होईल. कारण तुम्ही ज्या पुरवणी मागण्या दिल्या त्याच्यात पण काहीतरी सहकार विभागाने 1000 वर काही कोटी रुपये दाखवलेले आहेत, कदाचित ते त्यालाच असतील. तर ते बाबा 31 मार्चपर्यंत तुम्ही देणार का किती तारखेपर्यंत देणार ते एक महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या उत्तराच्या निमित्तानं कळावं. दुसरी गोष्ट, आपण सांगितलं 6800 कोटी रुपयाचं वाटप होणं बाकी होतं, त्याच्यातलं 6000 कोटी रुपये झालेलं आहे, राहिलेले 800 कोटी रुपये किती काळामध्ये पूर्ण होणार ते एक माहिती आम्हाला या निमित्तानं मिळावी. आणि तिसरं, पावसामुळे जे 3300 कोटी रुपयाचं मदत करणार होते त्यातली फक्त 755 कोटी रुपये झालेले. आज दोन्ही बाजूच्या, तुमच्याही बाजूचे सन्माननीय सदस्य ज्यांच्या भागामध्ये सतत पाऊस पडलेला आहे आणि सततच्या पावसामुळे तिथल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, ते पण सगळे मागणी करतायत. आजही राज्यामध्ये तुम्ही सहज आढावा घेतला तर खूप मोठा वर्ग सततच्या पावसामुळे नुकसान झालेला असणाऱ्यांना जी तुम्ही जाहीर केलं, तुम्ही SDRF पेक्षा जास्त जाहीर केलेलं आहे, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, चांगले निर्णय घेतला. पण राहिलेले पैसे ते 3755 कोटी रुपये सोडून बाकीचे जवळपास 2500 कोटीपेक्षा जास्तीची ती रक्कम आहे, ती पण म्हणजे तीन रकमा, एक वेळेत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचे राहिलेले पैसे, त्याच्यानंतर 800 कोटी रुपयाचे राहिलेले पैसे आणि सतत पावसामुळे झालेलं नुकसान, ह्या तिन्ही तारखा जर दिल्या तर मग आम्हालाही शेतकऱ्यांना सांगता येईल की बाबा मी सभागृहात प्रश्न उपस्थित राहिलेला होता, इतक्या तारखेच्या आत होणार आहे, अशा प्रकारे उत्तर देता येईल.
अध्यक्ष महोदय, अगोदर तर ताई ताई एक मिनिट, आधी तर अजितदादांनी सरकारने घेतलेला निर्णय म्हणजे 2 हेक्टरचं 3 हेक्टर आपण केले, SDRFच्या दुप्पट आपण तो निर्णय घेतला, दुप्पट पैसे म्हणजे नियम आपण NDRF सगळे बाजूला ठेवले, डबल केलं आपण, ते आपण मान्य केलं, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. कारण जे निर्णय घेतला आम्ही तो तुमच्या समोर आहे आणि त्यामुळे जवळपास 6,800 कोटीतले 6,000 कोटी वाटप झालेलं आहे. जे 755 कोटी सततच्या पावसाचं नुकसान आतापर्यंत फक्त घोषणा होत होत्या, परंतु देण्याचं काम आपल्या युतीच्या सरकारने केलेलं आहे. दादा, ही वस्तुस्थिती आहे, फक्त बोलत नाही तर देतो. आणि त्याचबरोबर हे सरकार जे आहे दोन्ही हाताने सढळ हस्ताने देणार आहे दादा, हे घेणार नाही. त्यामुळे काय म्हणतो, होतो ना भुजबळ साहेब, मी तुमच्या बाजूलाच बसायचो, पण काय व्हायचं तुम्हाला माहित आहे, अजितदादांना जास्ती माहित आहे तिकडे, त्यामुळे त्याच्यात मला जायचं नाही. त्यामुळे आता एकच आहे की हे जे पैसे आहेत, याद्या ज्या 3300च्या नवीन याद्या येतात, 3300च्या ज्या नवीन याद्या आल्या ती तांत्रिक समिती त्याची तपासणी करते आहे, त्याची वैधता तपासते.
थांबा, मुख्यमंत्री बोलतायत, थांबा जरा.
आणि आपल्याला मी सांगतो, हे सगळे पैसे जे आपण अगोदरच्या सरकारने निर्णय घेतला 50,000 जे देण्याचा, तो पण त्याच्यातलंही वाटप केलेलं आहे. हे सगळे पैसे 31 मार्च पूर्वी या शेतकऱ्यांना मिळतील.